श्रीरामपूरकरांची गेल्या 30 वर्षांपासून असलेली मागणी आणि विविध संघटनांनी दिलेल्या आंदोलनाचे फलित अखेर हाती आले आहे. शहरात उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाचा मुहूर्त ठरला असून येत्या रविवार 2 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते हा भव्य सोहळा पार पडणार आहे. माजी खासदार सुजय विखे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. छत्रपतींच्या पुतळ्याचे अनावरण हे एका व्यक्तीचे नसून संपूर्ण श्रीरामपूरकरांच्या एकजुटीचे आणि शिवप्रेमाचे प्रतीक आहे. त्यामुळे शहर आणि तालुक्यातील सर्व शिवप्रेमींनी या ऐतिहासिक सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन सुजय विखे यांनी केले आहे.
आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण 2 नोव्हेंबर रविवारी संध्याकाळी 5 वाजता या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या हस्ते अनावरणाचा कार्यक्रम आपण घेत आहोत. या पुतळ्यासाठी अनेक वर्षाचा संघर्ष झाला. अनेक लोकांनी पुतळा व्हावा म्हणून 30-30 वर्षापासून वेगळ्या वेगळ्या संघटनेच्या माध्यमातून निवेदनही दिलेले आहेत. मला असं वाटतं की हे 2 तारखेला होणारं उद्घाटन हे या सगळ्या संघटनेच्या केलेल्या आंदोलनाचं यश आहे. श्रीरामपूर शहरामध्ये हे कुठल्या एका व्यक्तीचं कार्यक्रम नसून हा शहरातला, तालुक्यातल्या सगळ्यांच्याच दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम राहील. मी आपल्या पत्रकार बांधवांच्या वतीने विनंती करतो, संपूर्ण श्रीरामपूर शहराच्या जनतेला, श्रीरामपूर तालुक्याच्या जनतेला, सर्व शिवप्रेमींना की आपण सगळेजण मोठ्या संख्येने त्या कार्यक्रमासाठी यावं. आम्ही आमच्या परीने जे शक्य असेल तेवढं आयोजन करायचा प्रयत्न करू.
केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाच नाही, तर श्रीरामपूरकरांसाठी आणखी एक आनंदाची बातमी आहे. याच कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी निधी आणि प्रशासकीय मान्यतेचे पत्रक प्रदान केले जाणार आहे. तसेच स्मारकाचा 3D print जनतेसमोर मांडले जाणार असल्याची माहिती डॉक्टर सुजय विखे यांनी दिली आहे. श्रीरामपूरच्या जनतेच्या अनेक वर्षांच्या मागणीनंतर हे दोन्ही महत्त्वाचे प्रश्न पूर्ण होत असल्याचा मनस्वी आनंद आहे. पालकमंत्री विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली दोन्ही पुतळ्यांचे काम जलद गतीने पूर्ण होतील. शिवाजी महाराजांचा पुतळा झाला आहे आणि आता बाबासाहेबांच्या पुतळ्याचे कामही लवकरच पूर्ण होईल. या स्मारकाच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री छत्रपती उदयनराजे भोसले अशा अनेक मान्यवरांची वेळ घेण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र मान्यवरांचा वेळ जुळून येत नसल्यामुळे उद्घाटनास एक महिन्याचा विलंब झाला. आता आणखी उशीर नको म्हणून अखेर 2 नोव्हेंबर रोजी हा सोहळा आयोजित करण्यात आल्याचे सांगत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी श्रीरामपूरच्या इतिहासातील हा सुवर्णक्षण अनुभवण्यासाठी सर्वांनी सज्ज राहावे असे आवाहन श्रीरामपूरकरांना केलं आहे. चला, काय म्हणाले माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे पाहूया.
आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत chatrapati शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण 2 नोव्हेंबर रविवारी संध्याकाळी 5 वाजता या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या हस्ते अनावरणाचा कार्यक्रम आपण घेत आहोत. ह्या पुतळ्यासाठी अनेक वर्षाचा संघर्ष झाला. अनेक लोकांनी पुतळा व्हावा म्हणून 30-30 वर्षापासून वेगळ्या वेगळ्या संघटनेच्या माध्यमातून निवेदनही दिलेले आहेत. मला असं वाटतं की हे 2 तारखेला होणारं उद्घाटन हे या सगळ्या संघटनेच्या केलेल्या आंदोलनाचं यश आहे. श्रीरामपूर शहरामध्ये हे कुठल्या एका व्यक्तीचं कार्यक्रम नसून हा शहरातला, तालुक्यातल्या सगळ्यांच्याच दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम राहील. मी आपल्या पत्रकार बांधवांच्या वतीने विनंती करतो, संपूर्ण श्रीरामपूर शहराच्या जनतेला, श्रीरामपूर तालुक्याच्या जनतेला, सर्व शिवप्रेमींना की आपण सगळेजण मोठ्या संख्येने त्या कार्यक्रमासाठी यावं. आम्ही आमच्या परीने जे शक्य असेल तेवढं आयोजन करायचा प्रयत्न करू. त्याचबरोबर त्याच कार्यक्रमाच्या दरम्यान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं निधी वितरण प्रशासकीय मान्यतेचं प्रदान करणे व त्या स्मारकाचा 3D आम्ही जनतेपुढं पब्लिश करणार आहोत. मला असं वाटतं की हे दोन्ही प्रश्न श्रीरामपूर तालुक्याच्या जनतेच्या अनेक वर्षाच्या मागणीनंतर पूर्ण होत आहेत. माननीय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे दोन्ही कामं अतिशय जलदगतीने पूर्ण होतील. महाराजांचा पुतळा पूर्ण झाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देखील अनेक वर्षापासून रखडलेलं डिफॉरेस्टेशनचा एरिया मार्क करणं या सगळ्या प्रक्रियेला वेळ गेला, पण आता ह्या सगळ्या दोन्ही गोष्टी मार्गी लागत आहेत आणि 2 तारखेला 5 वाजता हे सगळे कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही जनतेपुढं जाणार आहोत आणि ते सांगण्यासाठी मी खरं तर आपल्याला निमंत्रित केलं. वेळ 6:30चा होता, पण थोडंसं अगोदर आमची बैठक जरा लवकर संपली, कारण की आम्ही खरं पुतळा पाहायला जाणार होतो, पण पावसामुळं आम्ही अगोदर बैठक उरकवली म्हणून थोडासा टाईम मिसमॅच झाला. तर काही सन्माननीय पत्रकार यायचे राहिले असतील तर त्यांची मी माफी मागतो. आपण त्यांना हा निरोप देखील आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने कळवावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आता आपले काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
साहेबांव्यतिरिक्त अजून कोणी आहे का दुसरं उद्घाटनाला?
नाही, आम्ही प्रयत्न केला वेगळ्या वेगळ्या जे नेते आहेत, महापुरुष असतील किंवा नेते असतील, जे जे नावाजलेले लोक असतील, पण वेळ मॅच होत नव्हता म्हणून हे एक महिना अगोदरच लांबलेला आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांना आपण विनंती, त्यांची वेळ घेतली होती, पण मुख्यमंत्री आता व्यस्त झालेत. आम्ही छत्रपती उदयनराजे महाराज भोसले यांची वेळ घेण्याचा प्रयत्न केला, ते दोनदा कार्यक्रम, ते सगळ्यांचा कार्यक्रम आणि वेळ जुळून येण्यामध्ये हा पुतळा अगोदरच एक महिना डिले झाला आणि म्हणून साहेबांना आम्ही विनंती केली की अगोदरच भरपूर डिले झाला आहे, तर आता अजून डिले करण्यापेक्षा आपण ते उद्घाटन करून घेऊ. भविष्याच्या दृष्टिकोनातून एखादा कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळे महापुरुष बोलून त्याच पुतळ्यासमोर एखादा कार्यक्रम घेऊन अजून एखाद्या गोष्टीचं लोकार्पण होईलच. पण आता पुतळा बनून तयार आहे आणि एवढ्या वर्षाची प्रतीक्षा अजून लांबवणं हे मला संयुक्तिक वाटत नाही, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला.
याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.